खरं आहे ना मग मी कारवाई करणारच नाही ज्या तथ्य असेल तरच कारवाई करावी अशी विनंती दादांना करणार आहे बिगर तथ्याच नाही आणि मी बिगर तथ्याचं बोलतच नाही आज ते डॉक्युमेंट आणि मी त्याची सीडी जे आहे ते काय म्हणतात लिंक पेन ड्राय त्याचा पेन त्यांच्याकडे देणार आज काही पुरावे देणार आहे तुम्ही दादांना हो ड्रायव्हि सगळेच पुरावे आहेत ना ओके दादा असं म्हटले खंडणी जर मागितली तर मोका लावणार दादा असं म्हटले की, की, की जय हो खर आहे ना तथ्य नसेल तर मग मी कारवाई करणारच नाही हो ज्या तथ्य असेल तरच कारवाई करावी अशी विनंती दादांना आम्ही करणार आहे बिगर तथ्याचं नाही आणि मी बिगर तथ्याचं बोलतच नाही आज ते डॉक्युमेंट आणि मी त्याची सी डी जी आहे ते काय म्हणतात लिंक पेनड्रॉय त्याचा पिन ड्रायव्ह त्यांच्याकडे देणार आज काही पुरावे देणार आहे तुम्ही दादांना पिन ड्राव्ह सगळेच पुरावे आहेत ना ओके असं म्हटलं असं म्हटले जय हो तो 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 तो